सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील भाषा विषय या भाषा विषयातील उतारा क्रमांक 11 व 12 हा विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेला आता आपण सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 11 हा अगोदर आपण समजून घेऊया. विद्यार्थ्यांनो, नवोदय परीक्षेसाठी असणारे उतारे सोडवण्याच्या आपण या ठिकाणी उतारे सोडवत असताना उतार्याचं वाचन करून उतार्याचं आकलन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण उतारा क्रमांक 11 हा समजून घेऊया. या ठिकाणी उतारा क्रमांक 11 मध्ये काय दिलेलं आहे हे आता आपण पाहूया. तर उतार्यात पहा, उतार्यात सुरुवात, उद्यापासून गावची यात्रा असल्यामुळे सगळे खुशीत होते. पहा, उद्यापासून गावची यात्रा सुरू होणार होती आणि गावची यात्रा असल्यामुळे सर्वजण खुशीत होते. खुशीत होते म्हणजे कसे होते, तर सर्वजण आनंदात होते. आमच्या दत्तोबा देवाची यात्रा शेकडो वर्षापासून भरते. म्हणजे लेखक जो ज्यांनी हा उतारा लिहिलेला आहे ते सांगतात की आमच्या म्हणजे त्यांच्या गावातील दत्तोबा देवाची यात्रा शेकडो वर्षापासून भरते. शेकडो वर्षापासून ही यात्रा होत असते. गावाच्या दक्षिणेला 1 किलोमीटर अंतरावर एक दत्तोबाचं मंदिर आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हे जे दत्तोबाचं मंदिर आहे हे कुठं आहे? गावाच्या दक्षिणेला म्हणजे गावाच्या दक्षिण दिशेला 1 किलोमीटर अंतरावर म्हणजे गावाच्या बाहेर हे दत्तोबाचं मंदिर आहे. मंदिराची 20 एकर जमीन आहे. पहा, या ठिकाणी हे जे मंदिर आहे या मंदिराची 20 एकर जमीन आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या उतार्यातील ज्या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजत नाही तो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवत चालायचे. त्यासाठी एक पुजारी नेमलेला असून तोच शेतीची व्यवस्था पाहतो. म्हणजेच या ठिकाणी जे गावाच्या दक्षिणेला 1 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे त्या ठिकाणी 20 एकर जमीन आहे आणि ह्या 20 एकर जमिनीसाठी मंदिराची देखभाल करण्यासाठी एक पुजारी नेमलेला आहे आणि हा जो पुजारी आहे तोच या ठिकाणी ह्या 20 एकर शेतीची व्यवस्था देखील पाहतो. त्यातून होणारे उत्पन्न तो देवाच्यासाठी वापरतो. म्हणजे पहा, या 20 एकर शेतीतून जे उत्पन्न होतं ते देवासाठी त्या ठिकाणी वापरलं जातं. दरवर्षी दत्त जयंतीच्या नंतर 5 दिवसांनी ही यात्रा भरते. पहा, ही जी यात्रा असते दरवर्षी दत्त जयंती झाली की त्यानंतर 5 दिवसांनी, म्हणजे पहा या ठिकाणी हे तुम्ही लक्षात घ्या, ही जी दत्तोबा मंदिराची ही जी यात्रा आहे दत्त जयंतीनंतर 5 दिवसांनी, म्हणजे दत्त जयंती झाल्यानंतर 5व्या दिवसानंतर ही यात्रा भरते. पहिल्या दिवशी दत्तोबाची पालखी मिरवत गावातून भजन पूजन करत मंदिराकडे नेली जाते. म्हणजे 5 दिवसांची यात्रा आहे, त्यातील पहिला दिवस, पहिल्या दिवशी दत्तोबाची पालखी मिरवली जाते, गावातून भजन पूजन करत त्या ठिकाणी मंदिरात नेली जाते. दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा फड रंगतो. म्हणजे पहा, कुस्त्यांचा फड रंगतो म्हणजे त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी कुस्त्या त्या ठिकाणी आयोजित केलेल्या असतात. भले भले मल्ल कुस्त्यांची दंगल जिंकण्यासाठी येतात. पहा, भले भले मल्ल, मल्ल म्हणजे पहिलवान, मोठमोठे पहिलवान या ठिकाणी कुस्त्यांची जी दंगल असते, कुस्त्यांची जी स्पर्धा असते ही जिंकण्यासाठी येतात. म्हणजे पहा, 5 दिवसाची यात्रा आहे. पहिल्या दिवशी दत्तोबाची पालखी मिरवली जाते. दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा फड असतो. चला, अजून 3 दिवस राहिले. 3 दिवस काय आहे ते पण पाहून घेऊ आपण. या प्रकारे या यात्रेत सर्व पाहता, यात्रेत सर्व प्रकारची दुकाने गिरायकांची वाट पाहत असतात. म्हणजेच या ठिकाणी जी यात्रा भरते त्या यात्रामध्ये सर्व प्रकारची दुकाने असतात आणि त्या दुकानाची जी दुकानदार असतात, ही दुकाने असतात, ही गिरायकाची वाट पाहत असतात. बेलफूल, लाह्या, फुटाणे, बत्ताशे, नारळ, उदबत्त्या, पेढे अशा तऱ्हेतऱ्हेची दुकाने मंदिराला लागून असतात. म्हणजे पहा, या ठिकाणी दत्तोबाचं जे मंदिर आहे या मंदिराच्या आजूबाजूला ही सर्व दुकाने असतात. त्यासोबत भजी, जिलेबी, चिवडा, पापडी, शेव यांचे हॉटेल्स रांगेने असतात. जिलेबी, मिरची भजे खाण्याची चंगळ होत असते. जिलेबी आणि मिरची भजे खाण्याची चंगळ होते. चंगळ होते म्हणजे लोक खूप मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी हे जिलेबी भजे खात असतात. दुसऱ्या रांगेत भांडी खेळणी असतात. तिसरी रांग वेगवेगळ्या मोटारी, गाड्या, बासरी इत्यादींची असते. थोडे बाजूला आकाश पाळणे असतात. काही अंतरावर फिरते सिनेमा घर असते. तेथे चित्रपट पाहणाऱ्यांची गर्दी असते. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी यात्रेत या सर्व प्रकारची दुकानं या ठिकाणी लागलेली असतात.
तिसरा व चौथा दिवस बायकांचा असतो. पहा, यात्रेतील तिसरा आणि चौथा दिवस हा खास करून बायकांसाठी असतो. बायकांसाठी का? तर त्या ठिकाणी यात्रा भरते खूप मोठी. पंचक्रोशीतून बाया, पोरे, बैलगाडी, मोटारी अशा जमेल त्या वाहनांनी येतात. पहा, या ठिकाणी पंचक्रोशीतून, पहा पंचक्रोशीतून या शब्दाचा अर्थ समजून घ्या विद्यार्थ्यांनो. पंचक्रोशी म्हणजे आपलं जे गाव असतं त्या गावच्या आजूबाजूचा जो परिसर असतो या आजूबाजूच्या परिसरातील लोक पहा यात्रेला येत असतात. मग त्याच पद्धतीने या दत्तोबाच्या मंदिराच्या यात्रेसाठी पंचक्रोशीतील म्हणजे आजूबाजूच्या गावागावातील बाया, पोरे, बैलगाडी, मोटारी अशा जमेल त्या वाहनाने येतात. पाचव्या दिवशी पुरुषांची गर्दी ठरलेली असते. या दिवशी यात्रेची सांगता होते. यात्रेची सांगता होते म्हणजे यात्रेचा त्या ठिकाणी शेवट होतो, यात्रा त्या ठिकाणी संपली जाते. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो हा आपण उतारा क्रमांक 11 मुलांना आज समजून घेतलेला आहे. चला आता विद्यार्थ्यांनो या उतारा क्रमांक 11 वरील प्रश्न आता आपण पाहूया. पहिलाच प्रश्न आहे, यात्रा किती दिवसांची असते? पहा, जी दत्तोबाचं मंदिर आहे या ठिकाणी जी यात्रा भरते ती यात्रा किती दिवसाची असते? चला विद्यार्थ्यांनो, उतार प्रत्येक प्रश्नासाठी उतार्यात उत्तर आपण कन्फर्म करून घ्यायचं. पहा, या ठिकाणी आलेलं आहे की दरवर्षी दत्त जयंतीनंतर 5 दिवसाने यात्रा भरते. 5 दिवसाने भरते यात्रा. तर यात्रा किती दिवसाची असते पाहू आपण. या ठिकाणी यात्रा किती दिवस असते हे आपल्याला शोधायचे. तर पहा, इथं पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, त्यानंतर तिसरा आणि चौथा दिवस बायकांचा झाला आणि या ठिकाणी पाचवा दिवस पुरुषांची गर्दी असते आणि यात्रेचा समारोप असतो, सांगता असते. म्हणजे यात्रा झाली 5 दिवसांची. आणि म्हणून या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आराध्या, आयुष, रुद्र, हर्षद, भूमिका, मिस्वा, त्यासोबत वेदांत, सुजल, अवनी, रुद्र, सार्थक, अक्षरा, संचिता या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांना, नंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा, उतारा क्रमांक 11 यावरील. मंदिर गावाच्या कोणत्या दिशेला आहे? जे दत्तोबाचं मंदिर आहे गावाच्या कोणत्या दिशेला आहे? विद्यार्थ्यांनो, आत्ताच आपण या ठिकाणी पाहिलेलं होतं की मंदिर कोणत्या दिशेला आहे. चला आता या ठिकाणी पाहूया उतार्यात आपण त्या प्रश्नाचं उत्तर शोधूया. विद्यार्थ्यांनो, मंदिर गावाच्या कोणत्या दिशेला आहे? पहा, उतार्यात सुरुवातीलाच आलेला आहे की पहा, गावाच्या दक्षिणेला 1 किलोमीटर अंतरावर एक दत्तोबाचं मंदिर आहे. मग कोणत्या दिशेला आलं? गावाच्या दक्षिणेला.
या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे दक्षिण दिशेला, गावाच्या दक्षिण दिशेला मंदिर आहे. मग पहा या ठिकाणी पर्याय नंबर कोणता या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल? तर पहा पर्याय नंबर 3, पर्याय नंबर 3 मध्ये दक्षिण हे उत्तर आलेलं आहे आणि म्हणून दुसरा जो प्रश्न आहे या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे उत्तर विद्यार्थ्यांनो अचूक उत्तर आहे. चला यानंतर विद्यार्थ्यांनो तिसरा प्रश्न आपण आता पाहूया. तिसरा प्रश्न पहा, मंदिराला एकूण जमीन किती आहे? पहा मंदिरासाठी गावाच्या दक्षिणेला 1 किलोमीटर अंतरावर हे दत्तोबाचं मंदिर आहे. मग या मंदिराला एकूण जमीन किती आहे? तर या ठिकाणी पहा पर्याय नंबर 1 20 चौरस फूट, पर्याय नंबर 2 5 एकर, पर्याय नंबर 3 5 चौरस फूट आणि चौथा पर्याय आहे 20 एकर. चला विद्यार्थ्यांनो मंदिराला किती जमीन आहे आपण उतार्यात शोधूया. या ठिकाणी पहा उतार्यात आलेला आहे की मंदिराची 20 एकर जमीन आहे. पहा या ठिकाणी मंदिराची 20 एकर जमीन आहे, म्हणजे मंदिरासाठी 20 एकर जमीन आहे. मग कोणत्या पर्यायात हे उत्तर आलेलं आहे? 20 एकर हे पाहिजे आपल्याला विद्यार्थ्यांना उत्तर. या ठिकाणी पहा उत्तरामध्ये मुलांना कन्फ्यूज करण्यासाठी 20 दिलेलं आहे, परंतु याचं एकक चौरस फूट दिलंय, त्यामुळे हे उत्तर नाहीये. तर उत्तर आहे 20 एकर. म्हणून तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नासाठी आहे. चला विद्यार्थ्यांनो यानंतर चौथा प्रश्न आता आपण पाहूया. चौथा प्रश्न पहा, तिसरा व चौथा दिवस कोणासाठी ठरलेला असतो? यात्रेतील पहा तिसरा आणि चौथा दिवस कोणासाठी असतो? तर पहा विद्यार्थ्यांनो यासाठी तिसरा आणि चौथा दिवस उतार्यात पहा. आता उतार्यात आपण पाहूया, या ठिकाणी आपल्याला दिसल पहा या ठिकाणी उतार्यात आलेला आहे तिसरा व चौथा दिवस बायकांचा असतो. म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी यात्रेमध्ये बायकांचा दिवस आहे, म्हणजे त्या ठिकाणी बायकांसाठी खूप चांगली यात्रा, दुकाने बरीचशी आलेली असतात आणि म्हणून तिसरा व चौथा दिवस कोणासाठी ठरलेला असतो या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे बायकांसाठी तिसरा व चौथा दिवस या ठिकाणी ठरलेला असतो. म्हणून पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. विद्यार्थ्यांना उतार्यावरील प्रश्नांचे उत्तर सोडवत असताना प्रत्येक वेळेस उतार्यात जाऊन उत्तर चेक करायचे. चला यानंतर पाचवा प्रश्न आता आपण पाहूया. पाचवा प्रश्न पहा, यात्रा केव्हा भरते? ही जी दत्तोबाच्या मंदिराची यात्रा आहे, ही यात्रा केव्हा भरते? पहा दत्त जयंतीच्या दिवशी भरते, दत्त जयंतीच्या 5 दिवस अगोदर भरते, दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी भरते का दत्त जयंतीच्या 5 दिवसानंतर भरते? पहा विद्यार्थ्यांना, उतार्याचं उत्तर आलेलं आहे. उतारा आपण परत एकदा नीट पाहून घ्यायचा, उत्तराची खात्री करायची आहे. तर पहा या ठिकाणी उतार्यात आपल्याला यात्रा कधी असते हे या ठिकाणी दिसते. पहा या ठिकाणी उत्तर आहे की दरवर्षी दत्त जयंतीनंतर 5 दिवसांनी ही यात्रा भरते. म्हणजे दत्त जयंती झाल्यानंतर 5 दिवसानंतर ही यात्रा भरते. आणि म्हणून या प्रश्नासाठी योग्य पर्याय विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचा योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी सापडलेला आहे की दत्त जयंतीच्या 5 दिवसानंतर ही यात्रा आहे. म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य उत्तर आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण उतारा क्रमांक 11 हा समजून घेतलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलेलं तुम्हाला निश्चित समजत असेल, आवडत असेल तर विद्यार्थ्यांना तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे की जेणेकरून या पुढच्या तासिका तुम्हाला पाहता येतील. आणि विद्यार्थ्यांनो लवकरच आता आपण मानसिक क्षमता चाचणी या विषयाची देखील तासिका सुरू करणार आहे. त्या संदर्भातील सूचना मी व्हॉट्सअप ग्रुपला पाठवलं. म्हणजे आता यापुढे रोज आपल्या भाषा विषयाची उतार्याची तासिका असेल, मानसिक क्षमता चाचणी आकृत्यांसंबंधित तासिका असेल आणि गणित विषयाची देखील तासिका रेग्युलर सुरू होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो ह्या सर्व तासिका तुम्ही नियमित करायच्या आहेत. उद्या सोमवारपासून ह्या तीनही तासिका विद्यार्थ्यांना आपल्या सुरू होतील. सर्व विद्यार्थ्यांनी ह्या तासिका नियमित करायच्या आहेत. त्या तासिकांची जी वेळ आहे ही देखील व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला पाठवली जाईल. चला तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी शिकवलेलं समजत असेल, आवडत असेल तर व्हिडिओ तुम्ही निश्चित लाईक करा. त्यासोबतच या ठिकाणी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून या ठिकाणी येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. चला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आता आपण उतारा क्रमांक 12 हा अभ्यासणार आहोत. पहा उतारा क्रमांक 12 हा या ठिकाणी पाहूया. दीपक उल्लसित होता. तो त्याचे काका आणि चुलत बहिणी प्रीती वरिया सोबत रविवारी सहलीला जात होता. पहा दीपक उल्लसित होता. उल्लसित होता म्हणजे काय असेल बरं? उल्लसित या शब्दाचा अर्थ काय होऊ शकतो? चला विद्यार्थ्यांना चॅट बॉक्समध्ये तुम्ही अर्थ पाठवायचा आहे. विद्यार्थ्यांना उतार्यातील ज्या शब्दाचा अर्थ आपल्याला समजत नाही तो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवत जायचा आहे. या ठिकाणी पहा उल्लसित, दीपक उल्लसित होता म्हणजे दीपक खूप आनंदी होता, खूप प्रसन्न होता, अतिप्रसन्न होता, खूप आनंद त्याला त्या ठिकाणी झालेला होता. कारण का आनंद झाला असेल त्याला, उल्लसित का झाला असेल, तर तो त्याचे काका आणि चुलत बहिणी प्रीता वरिया सोबत रविवारी सहलीला गेला होता. सहलीला तो चाललेला होता. सहलीला जाताना प्रत्येकालाच आनंद होतो, प्रत्येकालाच मजा वाटते. त्याच पद्धतीने दीपकला देखील खूप आनंद झालेला होता. या ठिकाणी मनीषने उत्तर पाठवले प्रसन्न. त्यानंतर अर्पिताने उत्तर पाठवले खुश होता. भूमिकाने उत्तर पाठवलं आनंद, एकदम बरोबर. दीपक उल्लसित होता म्हणजे दीपक खूप आनंदी होता, प्रसन्न होता आणि त्या ठिकाणी तो अतिशय खुश देखील होता. सारंग म्हणतो अतिप्रसन्न, अगदी बरोबर. तर दीपक उल्लसित होता म्हणजे थोडक्यात त्याला खूप आनंद झाला होता, कारण तो सहलीला चाललेला होता. सोबत होते त्याचे काका आणि चुलत बहिणी प्रीता व रिया. त्याने आपले पोहण्याचे सामान, खाऊ आणि खेळण्याचे सामान एका पाठीवरील बॅगमध्ये ठेवले होते. पहा, सहलीला चालला, मग सहलीला जाण्यासाठी काय काय घेतलं होतं? पोहण्याचं सामान घेतलं, खाऊ आणि खेळण्याचं सामान देखील त्याने पाठीवरील बॅगमध्ये ठेवलेले होते. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने दीपक चालला होता. या ठिकाणी काही मुलांचा प्रश्न आहे की सर आज टेस्ट आहे का? तर विद्यार्थ्यांनो, आज टेस्ट, ऑनलाईन टेस्ट आहे आपली. तासिका संपल्यानंतर शेवटी तुम्हाला मी ऑनलाईन टेस्ट संदर्भात सविस्तर सूचना देणार आहे. पहा, उतारा समजून घेऊया. ते सकाळी 6 वाजता निघाले. पहा, सहलीला जायचे, दूरवर जायचे म्हणून सकाळी 6 वाजताच ते निघाले. बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी 9 वाजता पोहोचले. म्हणजे पहा, सकाळी 6 वाजता निघले, बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केला आणि सहलीच्या ठिकाणी पोहोचायला त्यांना 9 वाजलेले होते. त्या गावात एक फार्म हाऊस होते. फार्म हाऊस म्हणजे काय? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे तुम्ही. ते त्या सहलीच्या ठिकाणी पोहोचले आणि त्या गावामध्ये एक फार्म हाऊस होतं. फार्म हाऊस म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांनो, या फार्म हाऊस शब्दामध्येच त्याचा अर्थ लपलेला आहे. फार्म म्हणजे शेत, हाऊस म्हणजे घर, म्हणजे शेतातील जे घर होतं, शेतातील घर होतं त्या ठिकाणी. गावाच्या अवतीभोवती त्यांनी भाताची शेतं पाहिली. पहा, जेव्हा हे सहलीच्या ठिकाणी गेले, सहलीच्या गावात गेले, तर गावाच्या अवतीभोवतीचा जो भाग होता, गावाच्या आजूबाजूला भाताची शेतं होती आणि भात कसे पिकवले जाते हे समजून घेतलं त्या ठिकाणी, कारण ते ज्या भागात राहतात त्या ठिकाणी भाताची पिकं नव्हती आणि आज सहलीला ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी भाताचं पीक घेतलं जात होतं आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी हा जो भाग होता हा समजून घेतला की भाताचं पीक कशा पद्धतीने पिकवलं जातं. त्यांनी झाडावर चढून आंबे व पेरू तोडले. पहा, सहलीच्या ठिकाणी गेल्यावर त्या ठिकाणी आंब्याची देखील झाडं होती, पेरूची झाडं होती. त्या ठिकाणी आंबे आणि पेरू त्यांनी त्या ठिकाणी वरती चढून तोडले. दुपारी एका झाडाखाली बसून ते जेवले. दुपारच्या वेळेस एका झाडाखाली बसले आणि त्यांनी जेवण केलं. पहा पुढे, जेव्हा काकांनी सांगितलं आता घरी परतण्याची वेळ झाली, तेव्हा त्यांना अजून बराच वेळ तिथे थांबायचं होतं. पहा, संध्याकाळची वेळ झाली, त्यांचे काका म्हणले आता चला मुलांनो, आता आपल्याला घरी परतायचं आहे. मग जेव्हा त्यांचे काका असे त्यांना म्हणले तेव्हा त्यांना अजूनही त्या ठिकाणी थांबण्याची मनात खूप इच्छा होती. का थांबूशी वाटत होतं? कारण त्यांना ते गाव खूप आवडले होते. ते सहलीला ज्या गावात गेलेले होते ते गाव या दोघांनाही खूप आवडलेलं होतं, म्हणून त्यांना त्या ठिकाणी थांबूशी वाटत होतं. तर अशा पद्धतीचा उतारा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. आता चला या उतार्यावरील प्रश्न आता आपण पाहूया. पहा, पहिलाच प्रश्न आहे उतार्यावरील, उल्लसित म्हणजे काय? पहा, उतार्याच्या सुरुवातीलाच उल्लसित हा शब्द आला होता. मग उल्लसित म्हणजे काय? विश्वस्त, अतिप्रसन्न, व्यस्त का निराश? चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, उल्लसित उताराच्या सुरुवातीलाच तुम्हाला प्रश्न विचारला होता की उल्लसित म्हणजे काय? तर उल्लसित म्हणजेच अतिप्रसन्न, अति आनंदित होणं, अति खुश होणं. म्हणून पर्याय नंबर बी हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर नचिकेत, भूमिका, त्यासोबतच शौर्य, सृष्टी, प्रांजल, आराध्या, हर्षद, मिजवा, तसेच अर्पित, मनीष, वेदांत, अवनी, सार्थक, संचिता, सारंग, वेदांत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर दुसरा प्रश्न आता आपण पाहूया. आजच्या या उतारा क्रमांक 12 या घटकावर आधारित दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, दुसरा प्रश्न काय आहे? तर दुसरा प्रश्न आहे दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी. पहा, दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी पहा गावात कंटाळल्या होत्या, सहलीचा आनंद घेतला त्यांनी, घरी परतायचं होतं, झाडावर चढू शकल्या नाही. पहा, या चार पर्यायापैकी उतारा आपण वाचून समजून घेतलेला आहे विद्यार्थ्यांनो. या चार प्रश्नापैकी या उतार्यासाठी योग्य उत्तर कोणतं असू शकतं? पहा, दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी ह्या गावात कंटाळल्या होत्या का? नाही, कारण त्यांना तो गाव सोडूशी वाटत नव्हता. जेव्हा त्यांचे काका म्हणले चला आता आपण जाऊ घरी, तर तेव्हा त्या ठिकाणी त्यांना अजून थांबूशी वाटत होतं, म्हणजे त्या कंटाळल्या नव्हत्या. त्यानंतर घरी परतायचं होतं, त्यांना घरी देखील परतूशी वाटत नव्हतं, कारण ते गाव त्यांना आवडलं होतं. झाडावर चढू नाही शकल्या हे उत्तर देखील चुकीचे आहे, कारण त्यांनी झाडावर चढून आंबा आणि पेरू ही फळं तोडलेली होती, म्हणून हा चौथा पर्याय देखील चुकीचा आहे. आणि बी पर्याय या ठिकाणी योग्य आहे की सहलीचा आनंद घेतला. तर विद्यार्थ्यांनो, दीपक आणि त्याच्या चुलत बहिणींनी सहलीचा आनंद घेतला या प्रकारचं कोणतंच वाक्य या ठिकाणी उत्तरात तुम्हाला दिसणार नाही, परंतु या ठिकाणी जे उतार्यातील माहिती दिलेली, ही माहिती जर आपण समजून घेतली त्यातून आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर सापडेल की दीपक आणि त्याच्या चुलत बहिणींनी सहलीचा आनंद घेतला. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आता आपण पाहूया. पहा, दीपक त्याच्या टिंबटिंब सोबत सहलीला गेला होता. पहा, दीपक कोणासोबत सहलीला गेला होता? आईबाबांसोबत गेला का, का काका आणि चुलत बहिणीसोबत, मित्रांसोबत गेला का बहिणीसोबत गेला? पहा, उतार्याच्या सुरुवातीलाच आलेला आहे. या ठिकाणी पहा, दीपक कोणासोबत सहलीला गेला हे सुरुवातीलाच आलंय. पहा, या ठिकाणी सुरुवातीच्या पहिल्याच ओळीत आहे, तो त्याचे काका आणि चुलत बहिणी प्रिया व रीता सोबत रविवारी सहलीला जात होता. म्हणजे दीपक त्याच्या काका आणि चुलत बहिणींसोबत सहलीला तो त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून तिसरा प्रश्न, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दीपक त्याच्या काका आणि चुलत बहिणीसोबत सहलीला गेला, म्हणून पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो, अशाच पद्धतीने तुम्ही नियमित तासिका करत चला, उत्तर समजून घेत चला, त्यातून आपल्याला उतार्यामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवता येणार आहेत. चला, यानंतर चौथा प्रश्न पहा. सहलीचे ठिकाण एक टिंबटिंब होते. मुलं ज्या ठिकाणी सहलीला गेले त्या ठिकाणी एक सहलीचे ठिकाण पार्क होतं का, समुद्र किनारा होता, गाव होतं का तरण तलाव होता? तरण तलाव म्हणजे पोहण्याचा तलाव. पहा विद्यार्थ्यांनो, मुलं सहलीला गेले त्या ठिकाणचं ते जे ठिकाण होतं ते काय होतं? तर पहा, उतार्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांनो, मुलं सहलीला गेले त्या ठिकाणी काय होतं? तर ते एक त्या गावात एक फार्म हाऊस होते, गावाच्या अवतीभोवती शेतं होती, म्हणजेच ते मुलं त्या ठिकाणी गावामध्ये सहलीला गेले होते. मुलं ज्या ठिकाणी सहलीला गेले ते ठिकाण एक गाव होतं आणि ते गाव त्यांना आवडलेलं देखील होतं मुलांनो. पहा, या ठिकाणी पार्क, सहलीचं ठिकाण पार्क होतं, पार्क विषयी आलंय का काही नाही, म्हणून पार्क उत्तर चुके. समुद्र किनाऱ्याविषयी देखील आलेलं नाही. आणि तरण तलाव, पोहण्याचा तलाव, त्या ठिकाणी पोहण्याचा तलाव नव्हता, तर त्या ठिकाणी सहलीला जे ठिकाणी गेले तर ते एक गाव होतं, म्हणून प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पाचवा प्रश्न आता आपण पाहूया. पाचवा प्रश्न स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसतोय. पहा, काकांनी, पाचवा प्रश्न लक्ष द्या, काकांनी दीपकला दाखवले की, पहा काकांनी दीपकला काय दाखवलं, कसे जेवतात असं दाखवलंय का, उतार्यात आलंय का असं? नाही.
कसे पोहतात हे दाखवलं का? नाही. वाहन कसे चालवतात हे दाखवलं का? हे पण नाही. तर भात कसे पिकवतात, कारण त्या गावामध्ये भाताची शेतं होती आणि भात कसा पिकतो याची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घेतलेली होती. म्हणून काकांनी दीपकला दाखवलं की भात कसे पिकवतात आणि म्हणून पाचव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आपण उतारा क्रमांक 11 आणि 12 हे दोन्ही उतारे समजून घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, याच पद्धतीने तुम्ही जर नियमित तासिका केल्या, पहा सुट्टीचा कालावधी सध्या उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे, परंतु या सुट्टीच्या कालावधीमध्ये देखील तुम्ही छान अभ्यास करत आहात. असाच अभ्यास जर तुम्ही पुढील वर्षभर परीक्षेपर्यंत ठेवला तर निश्चित या वर्षीच्या सर्व परीक्षांमध्ये तुम्ही खूप चांगले गुण घेऊन यशस्वी होणार आहात. त्यामुळे याच पद्धतीने परीक्षेपर्यंत आपण अभ्यास चालू ठेवायचा आहे, आपला अभ्यास सुरू राहिला पाहिजे आणि परीक्षेमध्ये आपणा सर्वांना खूप चांगल्या गुणांनी या ठिकाणी उत्तीर्ण व्हायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज रविवार आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो की दर रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट असते, तर आज देखील ऑनलाईन टेस्ट होणार आहे. थोड्या वेळाने ग्रुपवर ऑनलाईन टेस्ट सोडवण्यासंदर्भातील लिंक येईल. सर्व विद्यार्थ्यांनी या लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे आणि जास्तीत जास्त गुण त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, आजची जी ऑनलाईन टेस्ट असेल त्यामध्ये पहा, संख्यावरील क्रिया हा घटक आपला सुरू आहे. संख्यावरील क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या आपल्या सर्व चालू आहेत. तर या घटकावर आधारित प्रश्न परीक्षेला असणार आहे, त्यासोबत उतारा देखील आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहे. तर त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी तयारी करा, छान तयारी करा आणि चांगल्या पद्धतीने आजची ऑनलाईन टेस्ट सर्व विद्यार्थ्यांनी सोडवायची आहे. आणि विद्यार्थ्यांना परत तुम्हाला सांगू इच्छितो की उद्या सोमवार आहे, उद्यापासून आपल्या 3 तासिका नियमित सुरू होणार आहेत. त्यामध्ये नवोदय परीक्षेमध्ये जो मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे, आकृत्यांचा विषय, या आकृत्यांवर आधारित चाचणी असेल, त्यासोबत गणित विषयाची तासिका आणि भाषा विषयाची देखील तासिका, या तीनही तासिका आपल्या उद्यापासून नियमित तासिका सुरू होतील. सर्व विद्यार्थ्यांना त्या संदर्भातील वेळापत्रक, टाइम टेबल, कोणती तासिका किती वाजता असेल याची माहिती विद्यार्थ्यांना तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर मिळाल उद्या. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. थोड्या वेळाने ऑनलाईन टेस्टसाठी सर्व विद्यार्थ्यांनी तयारी करून ऑनलाईन टेस्ट चांगल्या पद्धतीने सोडवायची आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजची तासिका आता आपण या ठिकाणी.